होती त्याच्यातले शिक्षक पाहिजे आणि माध्यमिकमध्ये पण शिक्षकाची कमतरता आहे, तर आम्हाला इथं आमच्या मुलासाठी शिक्षक हे पाहिजे. शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे. तर आमची मागणी आहे की जर इथं आमच्या आश्रमशाळामध्ये जर शिक्षकाची हे तात्कालिक हे नाही केली तर आम्ही इथं कुलूप लावतो. कुलूप लावलंय.
सराड शासकीय आश्रमशाळा 1972 साली त्या टायमाला स्थापन झाली.
शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे. आमच्या हक्काचा शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.